साइड में है.
लॉजिकली she will do it.
कुणी काहीही म्हणू दे, पण हे मात्र अगदी खरं आहे की घरातल्या स्त्रीमुळेच ते घर असतं आणि घराला शोभा असते. घरातल्या एकूण एक कोपऱ्याकडे, अगदी लहानातल्या लहान वस्तूकडे तिचं लक्ष असतं आणि त्यामुळेच ते घर सजतं, खुलून दिसतं, प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्ह वाटतं. पण ह्या उलट जर घरात स्त्री नसेल किंवा मग जर ती आजारी पडली तर मात्र घराची कायापालटच होऊन जाते. आणि हे प्रत्येकीच्या बाबतीत झालं असेल आणि आपण ते सगळ्यांनी एक्सपिरियन्स केलं आहे. आपल्याला वाटत असतं की आपल्याला आराम मिळावा आणि आजारपणात कधीकधी तो मिळतोही, पण त्यावेळी तो आराम अजिबात नकोसा वाटतो. कारण घराची जी अवस्था होते ना, म्हणजे तिच्यासोबत पूर्ण घर आजारी पडल्यासारखं वाटतं, अगदी सुनं सुनं होऊन जातं. आता घरच सोडा, पण घरातली माणसंसुद्धा आजारी वाटायला लागतात. त्यामुळे हे आजारपण ना खरंच नकोसं वाटतं. आणि यावेळी तर खरंच खूप वैताग आला, कारण खूप दिवस घेतले या आजारपणाने आणि शेवटी आता नकोसं वाटायला लागलं होतं. पण किती दिवस थांबणार ना, काम केल्याशिवाय चैनही पडत नव्हतं. मग ते घरातले काम असू देत किंवा मग माझं हे यूट्यूबचं काम असू देत, तुमच्यापर्यंत रेग्युलर व्हिडिओ पोहोचवायचे आहे. आणि खरं सांगायचं तर ना, मलाच त्याची इतकी सवय झाली आहे की आता काही चैन पडत नाही. तर चला, सगळ्यांचं आधी खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज खूप दिवसानंतर ना अशी रुटीनची सुरुवात झाली आहे, नाहीतर एवढे दहा दिवस ना गणपती, आरती, डेकोरेशन हे सगळं सगळं त्यामध्ये इन्क्लूड होतं, पण खरी सुरुवात आत्ता झाली आहे. तर आज सकाळी उठल्यानंतर रियांशचा टिफिन बनवून दिला आणि आज त्याच्या आवडीची साबुदाणा खिचडी बनवून दिली. तो गेल्यानंतर मस्त गरम प्या-, पाणी पिले आणि त्यानंतर घरातली थोडीशी आवराआवर केली. आता रियांश या बेडरूममध्ये झोपतो बऱ्यापैकी, तो आता म्हणजे सात दिवसांपैकी पाच दिवस तर तो झोपतोच. कधीतरी त्याचा मूड स्विंग होतो, त्याला नाही झोपासं वाटत, मग तो आमच्याजवळ येऊन झोपतो. तर आता असा पसारा होता बेडरूममध्ये. सगळ्यात आधी मी बेडरूम आवरून घेतली आणि जसं मी बोलले की घराचे हाल तर झालेलेच आहे, घर अस्ताव्यस्त होऊन गेलेलं आहे आणि मी आजारी होते ना तर माझं घर तर मला आजारी दिसतच होतं, पण रियांशही इतका म्हणजे सुस्त वाटत होता आणि अश्विनचं तर कायच सांगू तुम्हाला. आता खरं रिझन काय होतं ना मला खरंच कळत नाही. कामं करावी लागलीत म्हणून सुस्तपणा होता की मी आजारी आहे, घरात काही व्यवस्थित चालत नाही आहे म्हणून सुस्तपणा होता, काहीच कळत नव्हतं. असं वाटत होतं मी तर आजारी आहे पण अश्विनही आजारी आहे.
ते काही कारण मला अजूनपर्यंत कळलं नाही, पण हे मात्र खरं की आपल्यामुळे ना घर पूर्ण सुन्न होऊन जातं. तर खूप दिवसानंतर मला जरा बरं वाटलं आणि म्हणूनच म्हटलं की चला आता आपण रुटीनची सुरुवात करू शकतो. आणि ॲक्च्युली ना खूप दिवसापासून तशी कणकण चालू आहे, घसा खराब आहे, पण नंतर ते वाढत गेलं, सर्दी झाली, खोकला झाला आणि आधीचे दिवसही ना मी काही आराम केला नाही, कारण मला ते सगळं एन्जॉय करायचं होतं. आणि औषध घेत किंवा कणकण असूनही मी ते सगळं एन्जॉय केलं, कारण हे दिवस ना आता पुढच्या वर्षी जगायला मिळणार आहे. त्यामुळे मला एकही सेलिब्रेशन सोडायचं नव्हतं किंवा एकही इव्हेंट ना मिस करायचा नव्हता. तर आता सकाळी उठल्यानंतर चहा बनवला होता आणि बाल्कनीत बसले. आता असंच असणार आहे रुटीनमध्ये, सकाळची आपल्या व्हिडिओची सुरुवात ना या बाल्कनीपासूनच असणार आहे, कारण सकाळचं ऊन आणि गरमागरम चहा सोबतच माझे हे प्लांट्स. आता हे प्लांट ना किती दिवसापासून त्याला दोनच पानं आहेत का म्हणून बघितलं, त्याला हात लावला तर ते डायरेक्ट हातीच आलं. बहुतेक त्याचे रूट्स आहेत ना म्हणजे खराब झालेले आहे. आता त्याला कट करून बघते. खरं तर मी हे पहिल्यांदा करते, मला माहिती नाही आहे ते झाड आता पुढे जगणार आहे किंवा जे कटिंग मी लावणार आहे ते खरंच पुढे वाढणार आहे का. पण ट्रायल म्हणून व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं आणि तुमच्यापैकीही मला काही जणींनी सांगितलं होतं, पण काय करू, जे केलं नाही त्याची भीती होती, म्हणजे खरंच जे आहे प्लांट ते पण जाणार नाही ना असं वाटतंय. पण म्हटलं जाऊ दे, जे होईल ते झालं, आज करूनच टाकायचं. तर हे छोटं प्लांट आहे, त्याचे मी कटिंग आहे ते त्याच कुंडीत लावले. आता बघूया, मी व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे एक दीड महिन्यानंतर जर त्याला नवीन पानं किंवा रूट्स आले तर ते जगतील. आणि हे जे मोठं प्लांट आहे ना ते इतकं वर वाढलं आहे, पण पानं त्याला चार पाचच असतात, खालची सगळी पानं पिवळी व्हायला लागतात. वर एखादं पान आलं की खालचं एखादं पान पिवळं व्हायला लागतं, म्हणून ना पानं कमी आणि ते झाडच वर वाढलेलं दिसतंय. म्हणून ना कट करायचा शेवटी विचार केलाच, खूप भीती वाटली. आता माहिती नाही पुढे काय होणार आहे, पण बघूया पुढे जे काय होईल मी तो सगळं तुमच्याशी शेअर करेलच. आणि बाल्कनीमध्ये किंवा हे जे मी प्लांट्स लावले ना तिथे मला थोडेसे चेंजेस करायचे आहे, पण मी या पाऊस बंद होण्याची वाट बघते. एकदा का पाऊस बंद झाला ना की मग मला पुढची कामं सगळी करता येईल. तर जे कटिंग मी कट केले होते ते सगळे मी त्याच कुंडीत लावले आणि एक दीड महिन्यानंतर परत तुमच्याशी शेअर करेल. तसं तर मी रोजच्या रोजच शेअर करत असते माझ्या बाल्कनीचा व्ह्यू किंवा नवीन पालवी, नवीन फूल काहीही आलं असेल तर, तर जसं मला दिसेल ना नक्की मी तुमच्याशी शेअर करेल. आता हँगिंग प्लांट लावायचा तर माझा काही विचार नाही आहे, पण जो रॉड दिसतोय ना त्या रॉडवर असे हँगिंग जे येतात ना कुंड्या तशा, त्या मी लावायचा विचार करते. आता मस्त हिवाळ्याची शेवंती येईल किंवा नवीन छोटी मोठी झाडं येतात ती मला आणायची आहे. छोटे छोटे प्लांट्स असे लावले ना की चांगलेही दिसतील आणि आणखी बाल्कनीत जरा जास्त झाडं दिसतील. एकदा बस हा पाऊस बंद व्हायला पाहिजे. तर बाल्कनी मी त्यानंतर मस्त झाडून पुसून घेतली, सगळ्या झाडांना पाणी घातलं आणि हे बघा हे असे कटिंग्स लावून घेतले आहे.
तर आज ना मला कारल्याची भाजी बनवायची आहे. तर आंघोळीच्या आधीच मी डाळ भात तर भिजत टाकलाच होता, पण भाजीसुद्धा कट करून घेतली. म्हणजे यामध्ये थोडंसं मीठ घालून ठेवलं ना की त्याचा कडूपणा आहे किंवा जे पाणी आहे ना ते काढता येतं, कारण त्याला पाणी सुटतं आणि भाजी तेवढी कडू लागत नाही. तसंही मी त्यात थोडासा गूळ टाकतच असते, त्यामुळे तर ती कडू होतच नाही. तर ते एक काम केलं आणि त्यानंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे जे रीन आला आहे ना ते मी आणलं होतं. पहिले तर मला याच्याबद्दल माहितीच नव्हतं, व्हॅनिश मला माहिती आहे, पण हे रीन आला तुम्ही मला सांगितलं आणि माझ्या काही मैत्रिणी आहेत त्यांच्याकडून पण मला कळलं. तर हा जो कुर्ता आहे आता विसर्जनाच्या दिवशी मी घातला होता. खरं तर त्याला ना मागच्या साईडनी खूप असा गुलाल लागलेला आहे, पण ते व्हिडिओमध्ये काय माहिती लाईटमुळे काहीच दिसलं नाही. तर हे जे रीन आला आहे ते त्यावर इन्स्ट्रक्शन होतं आणि मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे मी ते थोड्याशा पाण्यामध्ये भिजत टाकलाय तो कुर्ता. आंघोळ केली आणि सगळ्यात आधी नाश्ता करून घेतला, कारण माझ्या मेडिसिन अजून पण चालू आहे. एकदा का खोकला घसा खराब झाला की मला माहिती आहे ते दहा दिवस दुखणं पुरतं. साधा ताप आणि सर्दी असेल तर तीन चार दिवसात संपतं, पण हे जे दुखणं आहे ना यावेळचं लक्ष न दिल्यामुळे म्हणा किंवा सारखी धावपळ दगदगमुळे त्याला खूपच उशीर लागला यावेळी आणि आरामही नाही झाला, कारण सारखं काही ना काही करणं चालूच होतं. तर आता माझी अँटीबायोटिक संपली होती आणि घशाला काही आराम नव्हता, मग परत डॉक्टरकडे जायचंय. आणि खरं सांगू, औषध घेण्याचा मला अजूनही कंटाळा येतो, म्हणजे अजूनही माझे नखरे आहेत असं म्हणायला हरकत नाही, जे लहानपणीसुद्धा होते. मला आठवतं मी खूप नखरे केले आहेत औषध घेताना आणि आत्ताही रियांश एक वेळ लवकर घेईल, पण माझं ना ती गोळी अशी हातात असते आणि मी विचार करते की ही घशातून उतरेल का, कडू असेल का, हे सगळं माझं चालू असतं. डॉक्टरकडे जाऊन आले आणि परत तीन दिवसाची अँटीबायोटिक घ्यायला सांगितली आहे, कारण घशाला काही आराम नव्हता, घसा खूप लाल होता. आल्यानंतर रियांशला आणलं, त्याला वाढून दिलं आणि म्हटलं जरा आराम करते. तसंही औषध गोळ्या घेतल्यानंतर ना थोडी सुस्ती येते, तर झोपावंच लागतं आणि आरामही मिळतो. आता हे जे स्टीमर आहे ते मी, अ, चेहऱ्याची स्टीम जेव्हा घेते त्याच्यासाठी पण यूज करते आणि असं सर्दी असेल त्याच्यासाठी पण हे यूज होतं. टू इन वन आहे, स्टीम घेण्यासाठी, अ, आपण हे वापरू शकतो. ह्याची लिंक तुम्ही मागितली होती तर मी ना हे डायरेक्ट टॅग करते, म्हणजे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर जवळपास चार पाच तास हा कुर्ता मी त्या पाण्यामध्ये भिजत टाकला होता आणि झोपेतून उठल्यानंतर बघितलं तर येस, त्याचा ऑलमोस्ट कलर गेलेला आहे. थोडासा पिंक शेड आहे अजूनही, मागच्या साईडने जरा जास्तच गुलाल होता तर तो काही जास्त निघाला नाही, थोडासा शेड आहे, पण आणखी एकदा मी त्याला टाकून बघेल. आणि ज्यांनी मला सांगितलं होतं ना त्यांना खरंच thank you. नेहमी मी तुमच्याशी प्रोडक्ट शेअर करत असते, पण असं जेव्हा मला गरज असेल ना तेव्हा तुम्हीसुद्धा करता, त्यासाठी खरंच thank you. संध्याकाळ झाली आहे, थोडासा रियांशचा अभ्यास घेतला आणि मग परत घरातली आवरावर चालू केली. थोडासा डायनिंगवर पसारा झाला होता आणि खरं सांगू किचनमध्ये सुद्धा थोडा पसारा झाला आहे. आणि या गणपतीच्या दहा दिवसात ना यावेळी तरी मी जरा कमी काम केलं आहे, त्यामुळे घरात तेवढा पसारा नाही, पण हे आजारपण आलं त्यामुळे जरा पसारा दिसतोय. म्हणजे डायनिंगवर पसारा होता, त्यानंतर डस्टिंग झालेलं नाही आहे, cleaning झालेली नाही आहे. नाहीतर कशी रोजची किंवा दिवसातून आपली जी थोडीफार cleaning असते ती आपण करत असतो, आठवड्याची cleaning असते तीसुद्धा झालेली नाही आहे. आता मी cleaning वगैरे करणार नाही आहे, डस्टिंग करणार नाही आहे, कारण ऑलरेडी मला सर्दी आहे आणि डस्टिंग करून ती परत मला वाढवायची नाही आहे. तर cleaning चा किंवा थोडा साफसफाईचा एक वेगळा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करेल की काय काय गोष्टी झाल्या आहेत आणि काय काय साफसफाई मला करायची आहे. ॲक्च्युली हे काही नवीन नाही आहे, आपल्या सगळ्यांनाच याचा एक्सपिरियन्स असतो की आपण आजारी पडलो, मग ते चार दिवस असू देत किंवा आठ दिवस असू देत, काय काय गोष्टी बिघडतात आणि काय काय cleaning करावी लागते ना, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण काय करणार, आता काही ऑप्शन नसतं, बरं झाल्यानंतरच सगळं नीट करणार आहे. आणि तसंही ना आता सगळीकडे व्हायरल चालू आहे, वातावरण खूप खराब झालं आहे, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना व्हायरल होतंय. इतकी गार हवा आहे, मध्येच पाऊस पडतो, गार हवा सुटते. असं वाटत होतं मला थोडंसं खाली जावं, पण इतकी गार हवा चालू आहे ना की थंडी वाजत होती अक्षरशः. आणि आता मुलांची एक एक्झाम आहे, आता हिवाळा चालू होईल तसंही वातावरण बदलणार आहे, तर स्वतःची खरंच काळजी घ्या खाण्यापिण्यामध्ये, किंवा आपण बाहेर जातो तर बाहेर जाताना खाणं पिणं किंवा घरातलं खाणं पिणं याकडे खरंच लक्ष द्या, मुलांकडेही लक्ष द्या, कारण आत्ता हे दिवसच असे आहेत व्हायरल होण्याचे किंवा आजारपण होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. संध्याकाळी छान तयार झाले, दिवाबत्ती केली आणि आज ना मला किटीला जायचं होतं. सहाचा टाईम होता पण जवळपास पावणे सात वाजलेत. मला जायची इच्छा नव्हती, मग जाऊ की नको असं चालू होतं. मग अश्विन बोलले की जरा जाऊ नये, तुलाच जरासं फ्रेश वाटेल. पण मला असं होतं की माझ्यामुळे दुसऱ्या कोणाला इन्फेक्शन होऊ नये. पण ठीक आहे, आले, दूर बसले आणि छान असं एन्जॉय केलं. मी जरा उशिरा आले त्यामुळे सर्वांच्या गप्पा गोष्टी झाल्या होत्या आणि डायरेक्ट गेमची सुरुवात केली. तर गेम असा आहे की बघा, एक बँगल दिसते, त्यामध्ये ज्याचे जास्त राजमा जातील तर तो विनर असणार आहे.
এবাৰ সুধি লোৱাচোন অজয়।
जीत गई, हो गया
अरे यार ऐश्वर्या, अजय दलालक सुधि लो এবাৰ।
जीत.
Oh my God! Aishwarya और मत कर प्लीज। हैट्रिक।
हो गया क्या?
एक भी गया नहीं होगा, ऐसे चिल्ला रहा है।
रहने दे.
Oh my God!
जीत गई.
जीत गई ये। देख इसने खुद ने स्टॉप।
एक भी गया नहीं यार.
फिर भी अपर्णा ये फिंगर्स यूज किया। लोग ऐसे ही रहते हैं।
पहले वाला ही गया उसका.
Stop stop stop.
बहुत है.
चौका मार दिया.
ते टॉप मध्ये गेलं.
उसको नाइन का रोशन करना है अभी नीता.
वा, I have a competitor. ए जल्दी खत्म हुआ क्या?
ओए, राजमा ही खत्म हो जाएगा मेरा.
हुआ क्या? हे झालं काय रुचिता सांग ना.
पंद्रह मिनट हुए हैं यार, जबरदस्ती करो क्या बाद में?
हाँ हाँ, हो गया हो गया.
ये राजमा है.
हाँ, ये राजमा है.
पांढरे वाले हो गया क्या? ये बहुत है, ये ये चीटिंग हो रहा है, बहुत हो गया.
मेरी बेइज्जती नहीं है कि मैं चीटिंग करूँ. स्टॉप, खत्म खत्म.
ये भाई ये तो आराम से रंगोली बना रहे हैं, जल्दी करो.
नहीं कोई खाई है हमें.
अच्छा, जल्दी जल्दी करने में क्या होता है ना, ये होता है, गिरता है एक्चुअली.
बैलेंस नहीं हो पा रहा.
आराम से करो.
तर हा दुसरा गेम, यामध्ये एकीने कप उलटे करायचे आणि दुसरीने सुलटे करायचे. ज्याचे जास्त असतील तो विनर असणार आहे. आता हा गेम खेळताना पेअरमध्ये खेळायचा होता आणि आमच्या वेळी काही शूट के केलंच नाही, लक्षच नाही, तर त्यामध्ये मी विनर झाले आणि हे जस्ट फॉर फन केला आम्ही. हा एक तिसरा गेम होता. आता फोटो काढायचा होता, व्हिडिओ काढायचा होता. ज्यांच्या हाती ब्लू चॉक म्हणजे डेअरी मिल्क दिसतंय ना, ते विनर आहेत आणि बाकीच्यांना सुद्धा चॉकलेट्स मिळाले आहेत. त्यानंतर मस्त आम्ही फोटो काढले, रील शूट केली. रील तर एक असतेच, म्हणजे प्रत्येक किटीमध्ये जमलं तर एक रील आम्ही शूट करतच असतो. तर असं मजा मस्ती झाली आणि बरंच झालं मी आले, तेवढंच जरा बरं वाटतं. ॲक्च्युली रोजच्या रोज आमचं भेटणं होतच आहे आता गणपतीमुळे, त्यामध्ये हा पण एक दिवस म्हणजे आजार पण आहे पण एन्जॉय माझा काही सुटलेला नाही आहे. तर सगळ्यात शेवटी रील शूट केली आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून डिनर एन्जॉय केला. त्यानंतरच मी काही शूट केलं नाही आणि असा संपवला माझा आजचा दिवस. कसं वाटलं आजचं माझं रुटीन नक्की मला कमेंट करून सांगा. चला उद्या भेटूया, बाय.